मित्र, साने गुरुजीच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आताच्या कार्यक्रमामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये काही गाणी, काही नाटक फार उत्तमपणे सादर केले. साने गुरुजी आणि त्यांनी आंतरभारतीचं देखील जे स्वप्न मांडलं होतं, त्या दृष्टीने आताच्या कार्यक्रमामध्ये गुजराती देखील काही गाणी सादर करण्यात आली, आदिवासी भाषेतली देखील गाणी सादर करण्यात आली. पथनाट्य उत्तम होतं, फार सुंदर संदेश दिला आणि याच्यामध्ये थोडासा विनोदाचा भाग, लोकांची भाषा, पुस्तकी भाषा नाही. तर या पथनाट्याचं मला जे सगळ्यात आवडलेला भाग होता की आपण आपापसामध्ये जी भाषा बोलतो ती त्यांनी वापरली. तर या सगळ्या ज्याने कलाकार सादर केली त्या सगळ्या कलाकारांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खूपच चांगल्या पद्धतीने सादर केलं. या सगळ्या याच्यामध्ये मला जे जाणवलं, एक 2-4 मिनिटामध्ये मग फक्त मी सांगतो की साने गुरुजींचं काव्य, साने गुरुजींचं साहित्य फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ते आपण सादर देखील करतो. त्याचा अर्थ लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीत आपण किती प्रयत्न करतो? म्हणजे मला जे लक्षात येतं की कीर्तनकार तुकाराम महाराजांचे, एकनाथ महाराजांचे अभंग भजन सादर करतात आणि त्याच्यावरती निरूपण करतात. जे भजन किंवा अभंग सादर करून नुसतं भागत नाही, तर त्याचं निरूपण करावं लागतं. तर आपल्या चळवळीतली देखील जी गाणी आहे ती गाणी सादर करून काही आशय पोचतो, पण तरी त्याच्यातला बराच भाग थोडा निरूपणाच्या रूपाने देखील आपल्याला नेता आला पाहिजे. आणि निरूपण ही देखील चांगली कला पण आहे आणि एका अर्थाने त्याच्यामध्ये वेळेनुसार काळानुरूप बदल करून अधिक चांगल्या पद्धतीने देखील आपल्याला ती सादर करता येऊ शकते. तर त्या दृष्टीने काही प्रयत्न व्हावा. कधी कधी कळत न कळत आपण जे सादर करतो आपल्याला त्याचा अर्थही माहिती नसतो. आमच्या चौधरी साहेब गुजरातीमध्ये त्यांनी जे गाणं सादर केलं, शिवाजी महाराजांच्या म्हणजे जिजाबाईच्या याच्यावरती दोहा जो सादर केला, अतिशय उत्तम होता.
આ ગુજરાતીમાં કહો એમાં એ સારું છે કે સારું લાગે.
તમે જે ગીત સાદર કર્યું, દોહા સાદર કર્યા, બહુ સરસ હતા. પણ એમાં એક વસ્તુ છે કે શિવાજી મહારાજ શું હતા? શિવાજી મહારાજ હિન્દુ ધર્મના રક્ષક હતા. તમે જાણો છો કે શિવાજીના પિતાજીનું નામ શાહજી હતું. શિવાજીના કાકાનું નામ શું હતું? ક્યાં છે ભાઈ ચૌધરી સાહેબ? ક્યાં છે કે મને દેખાતા નથી જરા. છે કે સામે છે?
તો શિવાજી મહારાજના કાકાનું નામ શરીફજી હતું. शाह शरीफ, शहाजी आणि शरीफजी हे दोघे भाऊ होते. शिवाजीचे वडील आणि चुलते. त्यांच्या घरामध्ये परंपरा होती. शाह शरीफ नावाचा दर्गा अहमदनगरमध्ये त्यावेळी ते संत जिवंत होते आणि त्या संतांच्याकडे जे शहाजी आणि शिवाजी महाराजांचे आईवडील तिथे गेले, ते त्यांचे भक्त होते आणि ती परंपरा शिवाजी महाराजांनी चालवली. शिवाजी महाराजांनी मुस्लिम राजवटीच्या विरोधात जसा लढा दिला तसं इथे जे अंतर्गत अनेक जे इथले महाराष्ट्रीयन ज्याला आपण म्हणतो जावळीचे मोरेपासून अनेक स्वकीय त्यांच्या विरोधात देखील लढा दिला. त्यांचा लढा हा त्यावेळच्या सत्ताधीशांच्या विरोधात होता, धर्माच्या विरोधात नव्हता. जे साने गुरुजी सांगतात जगाला प्रेम अर्पावे खरा तो एकच धर्म, म्हणजे त्या अर्थाने सगळे धर्म सारखे आणि सगळ्या धर्माचा पाया कुठेतरी प्रेमाचा आहे आणि तेवढा भाग आपण उचलावा, ते शिवाजी महाराजांना समजलं होतं. आणि ते ज्यांना समजलेलं नाही त्यांच्याशी आपला लढा आहे. सावरकरांनी 6 सोनेरी पानामध्ये असं लिहिलंय की हिंदू समाजाला काय प्रॉब्लेम आहे हिंदू समाजाचा, तर तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की त्याच्यामध्ये सद्गुण विकृती आहे. कुठले सद्गुण? सहिष्णुता आणि अहिंसा हे सद्गुण आहे आणि ही विकृती असं सावरकर म्हणतात. त्याला आधार देण्यासाठी ते शिवाजी महाराजांचा उल्लेख करतात की शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला परत पाठवलं मान सन्मान करून आणि सांगितलं की काश आमची पण आई अशी असती तर आम्ही असे सुंदर झालो असतो. परत पाठवली. सावरकर म्हणाल, तुम्ही कशाला परत पाठवलं? हां हां, तुला असं म्हणून घ्यायचं होतं की मी किती चांगला राजा आहे. हेच ते नडते. तुम्हाला जर ती सून नको होती तर तुम्ही तुमच्या कुठल्या तरी हुजऱ्याला दिली असती, शिपायाला दिली असती, परत का पाठवली आणखीन एक यवन पैदा करायला? ही सद्गुण विकृती आहे असं सावरकर म्हणतात. एक जण असं म्हणतो की धर्माचा पाया प्रेम आहे, धर्माचा पाया सहिष्णुता आहे, त्या धर्माचा पाया अहिंसा आहे. आणि दुसरा म्हणतो की धर्माचा पाया हिंसा आहे, धर्माचा पाया द्वेष आहे. धर्मामधून जर सद्गुण काढून टाकले तर काय उरतो? तो अधर्म उरतो. हिंदू धर्मातून सद्गुण काढून टाकले तर हिंदुत्ववाद नथुराम गोडसेच्या आणि सावरकरांचा आहे. इस्लाम धर्मातून सद्गुण काढून टाकले तर तालिबान दिसतो आपल्याला. तेव्हा हा जो भाग आहे हा आपण निरूपण केल्याशिवाय लोकांपर्यंत पोहोचत नाही. आज आपला लढा ज्यांच्याशी आहे ते हे सद्गुणला विकृती समजणारे आणि सद्गुणाला धर्माचा पाया समजणारे साने गुरुजी हे आपल्याबरोबरचे. तर आजच्या काळामध्ये आपण काय संदेश देणार? गुजरात पेटला होता, गुजरात पेटताना ज्या गोष्टी आपल्यासमोर मांडल्या गेल्या त्याच्याशी आपला लढा आहे. जे गुजरातमध्ये घडलं ते महाराष्ट्रामध्ये घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. विशालगडपासून सगळ्या गोष्टी आपण जे बघतोय, भविष्यामध्ये अजून काही होण्याची शक्यता आहे. तेव्हा आपलं काम आता अधिक महत्त्वाचं आहे. हे खरं आहे की अंतिम विजय आपला आहे. कुणीतरी सांगितलं की ते सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही. सूर्य आणि चंद्र किंवा रात्र आणि दिवस याची एक ठराविक वेळ असते. म्हणजे दिवस आल्यानंतर रात्र येतो, रात्र आल्यानंतर दिवस येते, आपोआप येते. पण आपण ज्याला म्हणतो की आता हे जे काळकुट्ट एक आत्ताचं वेळ आहे, आत्ताचा जो एक वातावरण आहे काळाकुट्ट, ते आपोआप बदलेल, आपोआप नाही बदलणार. आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न केल्यानंतर यश मिळतो. म्हणजे परत ते पथनाट्यामध्ये जे काही गोष्टी सांगितल्या आहेत की इतके वर्ष झाले काही बदल झाला नाही, हेही मला मान्य नाही. खूप मोठे बदल झालेले आहेत. स्त्री काय, दलित काय, अनेक क्षेत्रामध्ये फार पुढे आले, आपोआप आलेले नाही. त्यासाठी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी आणि साने गुरुजी यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली म्हणून बदल झाले. साने गुरुजींनी आंदोलन केलं, त्याच्या आधी दलितांना प्रवेश नव्हता मंदिरामध्ये विठ्ठलाचा, आज आहे. बदल झाले नाहीत का? तर बदल भरपूर झालेले, खूप चांगले बदल पण झालेले आहेत. आता जो आपल्याला वाईट भाग दिसतो त्याच्याशी आपल्याला लढायचं आहे आणि लढल्यानंतर त्याच्यामध्ये यश मिळतं, हे आपल्याला आपल्या महापुरुषांनी दाखवून दिले. पण प्रयत्न केल्याशिवाय नाही. घरी बसून सगळं आपोआप होईल. दिवस होतो, रात्र होते, रात्र होतो, दिवस होतो, हे आपोआप होतं. तसं समाजातले चांगले बदल आपोआपच होतात असं नाही. त्यासाठी कडा संघर्ष करावा लागतो, प्रयत्न करावा लागतो, आपल्या विचारावर निष्ठा ठेवून करावं लागतं आणि प्रसंगी आपलं बलिदान देण्याची तयारी ठेवावी लागते. जे महात्मा गांधींनी दिल्यानंतर आपले नरेंद्र दाभोळकर, पानसरे, गोविंदराव पानसरे, कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांनी दिले. तेव्हा इथपर्यंत तयारी ठेवावी लागते आणि जनतेमध्ये जाऊन आपला जो साने गुरुजींचा आणि महात्मा गांधीचा संदेश आहे तो पोहोचवण्याचा, आणि त्यासाठी कला हे उत्तम माध्यम आहे. खूप चांगल्या पद्धतीने आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये चुका राहू नये. म्हणजे सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं की आपण जे सादर करतो ते उत्तम असतं, पण ते बिनचूक देखील असलं पाहिजे. आणि आत्ताच्या काळामध्ये आपल्याला पुढे आपला विचार कसा न्यायचा ते संदेश देणारं असलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने खूप चांगले प्रयत्न झालेले आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांचे अभिनंदन करतो. मला इथे बोलवलं, बोलायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.